तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर मित्रांनो, हे आपला कोबू. आज कोबीची भाजी आहे. तशी सकाळी मेथीची भाजी केली होती, शिल्लक आहे.
मुलांना केलती ती.
हां.
आमचा डबल स्वयंपाक असतो बरं का, जरी दिसत नसला रोज तरी तुम्हाला, कारण आम्हाला दोघांना पण भाकरीची सवय आहे.
त्यांना चपात्या
चपाती अजिबात आवडत नाही आणि डबल चपाती लागती आणि बाईला सुद्धा चपाती नाही आवडत, भाकरीच आवडती.
डब्याला चपाती द्यावी लागते. तर हे आपला घरचा कोबी आहे, नैसर्गिक. पण हळूहळू हळूहळू ना अशा सगळ्या नैसर्गिक गोष्टी आता विसरून जायचं आणि सगळं काय आता आयतं मिळणार. शेतकऱ्याला कष्ट करायची गरज नाही पडणार, कारण धान्य पिकवायची गरज नाही पडणार, सगळं विसरून जायचं. कारण की आता तांदूळ प्लॅस्टिकचा आला, अंडी पण वेगळे वेगळे आले तसले, त्याच्यामुळं आणि थोड्या दिवसांनी गहू येईल, ज्वारी येईल प्लॅस्टिकचा, आणि ते दळून आणायचं, मस्तपैकी चपात्या बनवून खायचं.
गहू पण आलाय, गहू पण आलाय.
पण मी म्हणतो मग दळून कशाला आणायचं? आता थोड्या दिवसांनी परत सगळं जेवणच आयतं बनवून येणार. जसं की आता पिझ्झा बर्गर यायला लागले, तसं थोड्या दिवसांनी चपात्या येणार, त्यांच्या त्यांच्याच राहणार सगळं, त्याच्यात काय केमिकल टाकायचं. म्हणजे मला वाटतंय माणूस आता अन्नधान्यावर जगणारच नाही, केमिकलवरच जगल. आणि मला वाटतंय की तशी सवय पण लावून घ्यावी हो. आता काय कष्ट करायचं रानात, ती पाखरं हाणायची, त्याच्यापेक्षा नाही का सगळं आयतं मिळाल्यावर किती बरं वाटेल. सगळं ही जी अन्नधान्य जमिनीतनं निघतं, जमिनीतनं कोण काढत बसलंय आता त्याला. आता सगळं मशनीतनं निघणार सगळं, तांदूळ, गहू, ज्वारी, सगळं सगळं रेडीमेडच, काय गरजच नाही.
तुम्हाला एक सांगू, अन्न मशनीत निघणार आणि माणसं मशनीत जाणार रोज.
हां, नाही नाही नाही, काय नाही जात नाही, ते आपण सवय लावायची.
खरंच.
तुम्हाला मी सांगतो, योगा आलाय आता. योगा करून माणूस तुम्हाला सांगतो प्लॅस्टिकचं तांदूळ सुद्धा पचवायची तयारी त्या योगामधनं व्हायला लागलेली आहे. तर ती योगाची सवय लागली पाहिजे आता.
पण शेती करायची नाही म्हणा.
आता शेती बंद म्हणजे सगळ्यांनाच कंटाळा आला ना हो, शेतकऱ्याचं धान्य आहे, म्हणजे नको वाटतं घ्यायला लोकांना.
दवाखान्यात पैसे किती बी देतील लोक.
नाही नाही, तसं नाही, पण ती काळाची गरज आहे आता. योगा करा, प्लॅस्टिकचं खावा, सगळीजण सुखात राहावा. ही भाजीपाला ही सोपं नाही, नाही नाही, ही सोपं नाही, ही नैसर्गिक पिकवायचं सोपं नाही आता.
ए पण आम्ही नाही बाबा, हे आम्ही नाही खाणार. मी काय बी झालं तरी रोज रानात काम करून भाकरी बनवणार.
भाकरी बनवा आता बास, एवढी बडबड केली, भूक लागली तर भाकरी खातो आता, कारण की एनर्जी भाकरीतनंच मिळणार आहे. आणि <laughs>
योगात नाही का तुमच्या?
योगा ही नावाला असतो, पोट भरतं भाकरीनंच. पिकलं काय का बघा,
ए, खरंच पिकलं.
पिकलं? बर, थांब थांब, येऊ तरी दे की लागा मला, बघू तरी दे की कसं काय वाटतंय काय. पहिला स्पर्श पिकल्यावर ओह.
हा मग.
नरम लागायला लागलं. बरं पाखराने हे केलं नाही, कात्रीने तोड नाही तर ती फांदी त्याच्या खाली एक आहे, कात्री आणली तर बरं होईल.
हाय ना.
मोड जमतंय का?
खायला आता आलंय का? आता खायला येत असलं तर डायरेक्ट असं काढ.
उद्या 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 उद्या, आता लगेच खायला नाही. लय एवढं पिकलंय का?
तीच विचारलं मी तुम्हाला हाताला कसं लागलं.
ती खाली ही जर तू चुकीचं कट केलं ना तर ही मोठं व्हायचं नाही.
ही पण जाईल. जाऊ द्या, कात्री आणते.
सरळ कात्रे आणून कात्रे आणून काप, मला असं म्हणायचं. तर काल काय झालं, गावातली एक पेटी, तिच्यात राणी माशी नव्हती. मी लय प्रयत्न केला पण राणी काय तयार झाली नाही. मग ती पेटी आणून रात्रीच्याला ह्या पेटीमध्ये मी त्या माशा सोडल्या आणि माशांची संख्या आता जास्त झाली आहे. कामाला लागले ते. हां, आता व्यवस्थित काप. हां, तसं बरोबर. जर पिकलंय बरं का,
इकडलं देटाकडली बाजू थोडीशी कडक आहे.
देठाकडली बाजू कडक आहे. उद्याच्याला मात्र एक नंबर जमतंय.
पण आता घरात गेल्यावर
आता आता लक्षात राहू दे, असा कलर आला का नाही म्हणायचं पिकलं. हां, तसं कलर आला की तोडून ठेवायचं. पण झाडाला पिकलेलं, झाडाला पिकलेल्याची चव लय भारी लागते ना.
आठवड्यात आठवड्यात पिकतं म्हणून तर तोडलं नाही ना.
चला, आलं आपलं रामफळ. ही आपल्या शेतातलं पहिलं रामफळ आहे, पहिलं.
खाल्लंय पहिलं रामफळ आणि ते झाड जळून पण गेले.
काय बोलते, कुठलं ते काय त्याला आता लय दिवस झाले.
हा त्या लिंबोणीपाशी होतं की ह्याचं पण खाल्लंय गेल्या वर्षी.
होय का?
मग हा तुमच्या ध्यानात आज कालचं राहीना, सकाळचं राहीना, ते इतक्या दिवसाचं कवा राहायचं.
ह्याचं बरं बरं, मला माहीतच नाही. बरं चला, माझ्यासाठी पहिलं आहे.
मला वाटतं आता फोडावंच, लगेच फोडावं.
आता लगेच बरं फोडा मग, कसं लागतंय ते बघू. चला.
पोराच नाही बोलू की
नाही फुटणार तसं, झाडालाच पिकलेलं का. आता याची चव मात्र का कशी लागते पण असतो. हे रान खारं रान आहे ना हे, या रानाला काय म्हणतात त्याला,
नाही तर
क्षारयुक्त रान आहे. माळाच्या रानाची गोड लागते ती. तुमच्या तिकडची लई गोड लागते त्या
गोड लागते ते. बायकांचं बरं असतं ना.
का ग? इकडचं तिकडचं
तिकडलं बी तुमचंच आणि इकडलं बी तुमचंच. का कापायचंय का?
पिकलं नाही.
पिकलं नाही, जरा कडक. मी तर म्हणलं होतं याला उद्याच्याला जाऊ दे, पोटात पोटात पिकल जाऊ दे.
दम निघतोय का पण? <laughs> फोडाय सूर्यान का कापायला?
आता असंच म्हणावं लागेल.
एवढं कडक आहे काय?
कापायची म्हणल्यावर मग हे <laughs> नाही पिकलं नाही, हिनं विनाकारण तोडलं फोडलं.
अहो ही देठ काढता येणार हो मला.
कशाला काढते रेट?
काढ काढ.
राहू दे की.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत आता डायरेक्ट 8, म्हणजे 8 म्हणजे जेवणही झाले आमचे, लवकरच जेवण केलं. म्हटलं दिवस मावळाच्या आधी जेवण करून बघावं काय होतं शरीरात बदल. हे इकडं चालू आहे तुरी नीट करायचं, तुरी सगळ्या नीट करून आपल्या ठेवायच्या एकदम व्यवस्थित करून. काड्यात काढावं लागते ना बाजूला आहेत ना, काड्या काढायचं चालू आहे.
डाळ बी काढते.
डाळ बी काढते बाजूला. बरं, आपल्याला अजून एक ऑर्डर आली का, 10 किलोची ऑर्डर आहे, म्हणजे 5-5 किलोच्या दोन आहे त्या. डाळ पाहिजे त्यांना, डाळ ते जात्यावर बनवावी लागेल आता.
ते काम तुमच्याकडे आहे.
माझ्याकडे आहे. बरं, जाळ काढून घेतली म्हणजे.
उद्या काय काम नसलं तर करा.
काम तशी आहे ती बी नाही ती बी. तुरीचं काम झालं, ते मोठं काम झालं, रिलॅक्स वाटायला लागले, जरा बरं वाटायला लागले.
थोड्या दिवसात गहू येईल आता.
गव्हाला टाईम आहे महिना.
हरभरा येईल.
कोणचा हरभरा?
खालचा.
खालचा हरभऱ्यात काय राहिले आता?
काय राहिले म्हणजे आहे ना, वर्षभर आपल्याला पुरेल एवढा तरी आलाय की.
आहे का, बघितला का तो? बरं, देऊ काढून मग काय. थंडी जरा कमी झाली का आता? कमी व्हायला लागले ना हळूहळू?
कमी व्हायला लागली पण गारठा तर
पहाट पहाट गारठा वाढतोय.
पहाटे उन्हाळ्यात सुद्धा गार लागतं.
लागतं ना. काय करायला लागली का आता मिरच्याचं?
ह्यात एखादी एखादी अर्धी कच्ची पिकली मिरची आली ना, ती काढायची.
पिकली मिरची बाजूला काढायची का गाबोळी?
अर्धी कच्ची पिकलेली म्हणलो.
हां हां, अर्धी कच्ची पिकलेली मिरची. बर, ही ही काढते काय बाजूला अशी?
हां.
ही कशामुळे अशी?
ही असंच कपड्यात गुंडाळून ठेवलं की ते
बर बर बर. मसाल्यापुरती झाली असेल की आता मिरची?
झाली की.
हम्म?
झाली.
आता हे कसं चव आहे मिरची? लय तिखट आहे का कशी आहे का?
मिरची तिखट आहे की.
का मीडियम आहे?
नाही, तिखट आहे मिरची.
तिखट आहे ना?
तिखट मिरचीचाच मसाला चांगला होतो.
होतो का?
हम्म.
का का?
चांगलं होतं चवीला.
हम्म, हम्म.
पण जात कोणते माहित नाही, पण तिखट आहे चांगलं.
ही काय ती त्याच्यावर हे येत नाही, व्हायरस येत नाही.
हम्म.
त्यांच्याकडनं आणलंय मी मिरची. माणसाच्या जिभेला लई चव आहे का? माणसाला तिखट पाहिजे, गोड पाहिजे, मीठ पाहिजे, तेल पाहिजे. हां.
आदिवासी लोक अजून पण तसंच जीवन जगतात, ती पूर्वीचे लोक जगत होते तसं.
आदिवासी ना, त्यांच्यात काय बदल केला नाही
त्यांनी नाही बदल केला.
त्यामुळे निरोगी आहे ते म्हणा.
हो, निरोगी तर राहणारच की. पण मला वाटतंय पुढं जरी काय संकट येऊन, मध्ये कसं कोरोना आल्यावर सगळं.
अगं ते आता माहिती आहे का, पुण्यामध्ये ते GBS आलाय, गुलियन बारे सिंड्रोम.
आपण गेलोय आधीच त्यातनं.
नाही रे देवा पांडुरंगा, कुणाला सुद्धा असलं काय होणे काय लय अवघड आहे रे बाबा. पटकन दवाखान्यात जावा जला कुणाला झालाय त्याने. हे उगा आमच्यावर देवाची कृपा दत्त महाराजांची, त्याच्यामुळं आम्ही त्यातनं निघलो पटकन. लय वाईट आहे ते, वाईट आहे.
वाईट आहे हो. लईच पसरायला लागलाय म्हणते.
आता काय माहिती बघ, ह्याच्यातनं आपल्याला काय एवढं माहिती नाही सगळंच. हां, आता काय करायचं?
ही दडपून ठेवायचं असं.
दडपून ठेवायचं का? बरं.
हे दोन दोन दिवस असं दडपून ठेवायचं जरा.
मग चांगला रंग येतो का मिरचीला?
हा, रंग येतो लाल जरा. आणि अशाच वाळ्या टाकल्या तर ह्या पांढऱ्या पडल्या त्या.
बर.
आणि हे सकाळी टाकायचं उन्हाला, हे ठेवायचे असं दडपून दोन.
आधीच्या काय वाळल्या असतील की?
नाही त्या अजून वाळ्या.
नाही वाळल्या. बर. तर गाजराचं काय करायला लागले का?
2-3 दिवस झाला आता घरात नाही ती, म्हणलेला चिरून उन्हाला टाकावं.
चिरून थोडं मिक्सरमधनं काढ आणि मग उन्हाला टाक, लगेच वाळते. अशी वाळायची नाही लवकर. चिरून करा, हे डोळ्यासाठी चांगलं असतं बरं का गाजर. त्याच्यामुळे मी काय म्हणलं, ह्याला आहे ते गाजरं सगळ्याच ते हलवा आणि हे खाण्यापेक्षा उगं ती साखर लय उडते बी आणि लय बी पोटात जाते ते हलव्यानं ह्याने त्याने. म्हणलं चूर्ण कर म्हणलं ह्याचं, आणि मस्तपैकी दोन दोन चिमूट रोज चूर्ण जरी खाल्लं तर डोळ्याला लय चांगलं आहे, आहे का नाही?
होय.
डोळ्याला फरक पडतोय काही नाही, आहे का नाही?
गाजर जर कापलं तर आपल्या डोळ्याच्या आकारासारखं दिसतंय ते.
आतनं आतमध्ये आकार तसंच आहे.
लक्ष देऊन बघितलं तर सेम तसं वाटतं.
आता अंधारात.
नाही दाखवण्यापेक्षा काय, प्रत्येक जण आता गाजर
सगळ्याला माहीतच आहे की गाजर कापलं की बघा डोळ्याचा आकार दिसतोय त्याला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.